नमस्कार मैत्रिणींनो, Passionate pooja या चॅनलवर मी पूजा पाटील आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बघूयात की महालक्ष्मींना आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारे साडी कशी नेसवू शकतो. तर सर्वात आधी आज जी साडी आपण बघणार आहोत तर ती रेग्युलर आपण स्वतः घालतो त्या प्रकारची महाराष्ट्रीयन साडी आहे. तर ही साडी घालण्यासाठी सगळ्यात आधी आपण अशा प्रकारे साडी घेऊन साडीचा जो पदराचा भाग आहे त्याला व्यवस्थितरित्या घडीवर घडी करून पिन लावून आपण व्यवस्थित प्रकारे हा पदर सेट करून घेत आहोत. हा पदर पूर्णपणे सेट झाल्यानंतर याला आपण प्रेसने पूर्ण वळण देऊन घेणार आहोत, जेणेकरून ह्या मिऱ्या एकावर एक राहतील आणि मोडणार नाही, शिवाय त्या सुंदर फिनिशिंगमध्ये दिसतील. साडीचा पदर जर आपण आधी अशा प्रकारे तयार करून घेतला तर आपल्याला साडी घालण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. जर अशा प्रकारे आपण पदर आधीच छान सेट करून ठेवला तर उर्वरित साडी आपण खूप लवकरात लवकर महालक्ष्म्यांना घालवू शकतो. पदराचे सेटिंग करत असताना आधीच आपण आपल्या महालक्ष्म्यांची जी घडवंची असेल किंवा कोथळा असेल तर त्याप्रमाणे हाईट आपण सेट करून घ्यावी. नंतर अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण दोन्ही बाजूंनी प्रेस व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि इथे आपला पदर पूर्णपणे सेट आहे. आता साडी जी आपण घेतली तर ती आपण डाव्या बाजूला पदराचा भाग टाकलेला आहे आणि निस्ता भाग जो आहे साडीचा तो आपण आपल्या हातात घेऊन अशा प्रकारे त्याची घडी आपण आतून दुमडून घेतलेली आहे आणि घडवंचीमध्ये आपण अगदी आपल्याला घालतो त्याचप्रमाणे आपण साडीचा पदर खोचलेला आहे. तर अशा प्रकारे आपण सुरुवातीचा भाग खोचल्यानंतर आता मी पदराला पुन्हा पुढे घेतला आहे आणि डाव्या बाजूने पदराचा भाग मी ठेवलेला आहे. त्यानंतर जी साडी आपण सुरुवातीला खोचली आहे तिथपासून आता आपण मिऱ्या घेण्यासाठी सुरुवात करत आहोत. मिऱ्यांची साईज ही डिपेंड करेल की आपल्याला घेर कसा हवा आहे. जर आपल्याला खूप मोठा घेर हवा असेल तर आपण छोट्या मिऱ्या घालू शकतो आणि इथे मला माझ्या महालक्ष्म्यांचा जो कोथळा आहे किंवा जी घडवंची आहे तर त्याच्या आकारानुसार मी मीडियम मिऱ्या घेत आहे, जशा आपण स्वतःला साडी घालत असताना घेत असतो. तर अशा प्रकारे या मिऱ्या घेऊन झालेल्या आहेत आणि मी एक एक मिरी वेगळी करून तिला सेट करत आहे. जसं की तुम्ही बघताय अशा प्रकारे या मिऱ्या पूर्ण सेट करून झाल्यानंतर आपल्याला या मिऱ्या अगदी व्यवस्थितरित्या कोथळ्यामध्ये खोचून घ्यायच्या आहेत. खोचून घेत असताना खालचा जो घेर आहे तर तो तुम्हाला हवा असेल तेवढा तुम्ही ठेवू शकता. आणि यामध्ये आणखी एक उपाय तुम्ही करू शकता की जर तुम्हाला महालक्ष्म्यांची हाईट वाढवायची असेल तर हा जो कोथळा किंवा घडवंची आहे ती आपण जर चौरंगावर ठेवून साडी घातली तर त्यांची हाईट आणि हा घेर खूप सुंदररित्या उठून दिसतो.
तर अशा प्रकारे पूर्ण साडी खोचून घेतल्यानंतर जेवढा उर्वरित भाग आहे तर त्याची प्रत्येक चुणी मी एकामागोमाग एक सेट करून घेत आहे. आणि आता सेट झाल्यानंतर अशा प्रकारे जो धडाचा भाग आहे तर तो मी कोथळ्यावर लावून घेते आहे. मिऱ्या सेट झाल्याच्या नंतर जो पदर आपण घेतलेला आहे तर तो अशा प्रकारे महालक्ष्मीच्या हाताखालून आपण घेऊ आणि व्यवस्थितरित्या हाईट बघून आपण तो पदर सेट करू. शिवाय पदर घेतल्यानंतर असा साईडचा जसा आपण काठ आपल्या कमरेखाली घेतो तर तसाच काठ आपल्याला इथेही भेटणार आहे. आपण आत्ताच त्याला पिन लावणार नाही, पण तो काठ आपण सध्या फक्त पुढे काढून ठेवलेला आहे. पदर सेट करत असताना आपण ज्या पिन लावल्या होत्या तर आता आलेली ही जी समोरची पिन आहे ती आपण काढून टाकली आणि एका मागोमाग एक अशा मिऱ्या आपण घेतोय. तर जो आपण समोरचा पदर घेतोय त्यासाठी आपण प्रेस करून ठेवल्यामुळे आधीच आपल्याला खूप सोप्या पद्धतीने ह्या मिऱ्या एकामागे एक बसवता येत आहेत. तर अशा प्रकारे हा पदराचा भागही आपण खूप व्यवस्थितरित्या सेट केलेला आहे. आणि यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलेलं की आपण आपल्या कमरेखालचा येणारा जो काठ आहे तर तसाच आपण इथेही पुढे काढून त्यालाही पिनअप करणार आहोत. पण त्याआधी ह्या ज्या मिऱ्या आहेत तर ह्या चुण्या आपल्याला सारख्या सारख्या व्यवस्थित कराव्या लागणार आहेत, जेणेकरून त्यांची फिनिशिंग चुकणार नाही आणि त्या सुंदर दिसतील. तर पदरालाही मी इथे ब्लाऊज आणि पदर व्यवस्थितरित्या सेट करून घेतला आहे. आणि अशा प्रकारे हा जो काठ आहे तो पुढे काढून एका मिरीच्या आतमध्ये घेऊन आपण तिथे पिनअप करणार आहोत. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण हा काठ पुढे घेऊन एका मिरीच्या आतमध्ये हलक्या हाताने पिन लावून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे पदराचा भाग व्यवस्थित करून आणि मिऱ्यांना पुन्हा एकदा फिनिशिंग देऊन आपल्या गौराईची साडी पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी आपले खूप खूप आभार आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.